आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
छत्रपती शिवराय अनंतात विलीन होऊन 389 वर्ष झाले, पण 389 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं की अंतःकरण फुलून आल्याशिवाय राहत नाही. संभाजी राजे गेले, संभाजी राजांना वीर म्हणून आलं, अनंतात विलीन झाले, पण आजही शंभूराजे म्हटलं की जगदंबचे बोल मुखात आल्याशिवाय राहत नाही. सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. असं काय कमवलं माझ्या शिवरायांनी आणि असं काय कमवलं माझ्या शंभूराजांनी. अरे मालोजी कोसळला आणि संभा जेरबंद झाला. पाहता पाहता औरंगजेबाच्या सामने संभाजी राजांना आणण्यात आलं आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब सिंहासनाकडे निघाला. हे चित्र ज्यावेळी पाहता पाहता वसीमनं पाहिलं आणि वसीम गरजला, संभा झुक जा आलमगीर औरंगजेब के सामने. आणि कवी कलश उचलला, अरे राजा है वो, झुकेंगे नहीं झुकाएंगे, खामोश. आणि वसीमची तलवार पुढे आली, चुप चुप, एकदम चुप, याद रख याद रख, अल्लाह ताला के दरबार में है तू. आणि त्याच वेळी मागून आवाज आला, सबूर असद सबूर, अबे बहुत पूछना है इसे. आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब सिंहासनावरून उठला, संभाजी राजांच्या समोर आला, रक्ताला संभाजी निहाळला आणि उत्तरता झाला, 9 बरस का था, 9 बरस का था, तब मिला था हमें आगरा में, तब पूछा था हमने संभा से, क्यों रे संभा तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारे वजह से सबको डर लगता है. सच कहा था, सच कहा था काफिर ने, कभी ठंडक ना मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, अल्लाह ताला के गिरफ्त में है तू. आणि त्याच वेळी त्या खुदाचे आभार मानायला आले औरंगजेब नमाजाच्या रुकोदा पडायला लागला. ते चित्र ज्यावेळेस संभाजी राजांनी पाहिलं आणि कवी कलशांकडे मान फिरवली आणि उत्तरले, कवीजी कवीजी कवी आहात आपण, हे चित्र पाहताय ना, या प्रसंगावर सुचते काय एखादी कविता? आणि कवी कलश पाहत राहिले. अरे मृत्यूच्या दरबारात आहे, हा औरंगजेबाच्या गोटात आहे, आणि हा राजा म्हणतो सुचते का एखादी कविता? अरे ही काय कविता ऐकायची वेळ आहे. पण राजांचं मुख पाहिलं, रक्ताळलेला चेहरा पाहिला, तेजपुंज डोळे पाहिले आणि उसळला कवी कलश, हा राजन, हा राजन, का नाही राजन, तुम हो सांझे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत जाम रंग. औराजे काय लढलात तुम्ही जंग, औराजे काय तुमचं ते तेज, तुमचं तेज आणि सामर्थ्य पाहून आलमगीर औरंगजेब सुद्धा गुडघ्यावर टेकून नमाजाच्या रुखवदा पडायला लागलाय. खामोश! आणि उसळला औरंगजेब. सच बता, सच बता संभा, कहा रखे लूट, कहा रखा है खजाना? आणि उसळला छावा. अरे हिंदुस्तान आमचा खजाना, इथल्या मातीचा कण ना कण मानतो आम्ही सोनं. तू गिळलास हिंदुस्तान, तू गिळलीस लूट, पण आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही तुझ्यासारखे. तुझ्यासारख्याला हिंदुस्तान बोलावून भीक देतो, घेत नाही असा केव मनगटाच्या बळावर. आणि औरंगजेब मात्र पाहत राहिला. हे मराठे क्या खिलाते हैं अपने बच्चों को, क्यों भी एक भी शख्स पैदा नहीं हुआ संभा जैसे हमारे जनाने में. आणि उसळला छावा. तुझ्या पोटी, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी संभा जन्माला येईल कसा रे? स्वतःच्या बापाच्या विष देणारा तू, स्वतःच्या भावाची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी अरे संभा जन्म घेईल तो शिवछत्रपतींच्या कुशीतच आणि सह्याद्रीच्या मुशीतच. तुझ्यासारख्याच्या नाही रे, तुझ्यासारख्याच्या नाही. याद रख, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहे, इथंच माती करू. आणि औरंगजेब पाहत राहिला. अरे मृत्यूच्या गोटात आहे, मृत्यूच्या दरबारात आहे, आणि तरी हा राजा हसतोय. अरे हा काय करतोय नक्की, कैदेत तो आहे का मी आहे? पण शेवटी विचारला औरंगजेबाने, सच बता संभा, आखिरी बार पूछता हूं तुम्हें, मेरे कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हें? अरे उसळला छावा. अरे तत्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही रही. आई भवानीचे पुतू आम्ही, जगू इथं, मरू इथं, झुंजू सुद्धा इथं. याद रख, वाघाचे बछडे जगतात सुद्धा वाघासारखे आणि मरतात सुद्धा वाघासारखे. याद रख. शेवटी औरंगजेबाचा संताप झाला आणि औरंगजेबाने फरमान सोडलं, ले जाओ इसे हमारे नजरों के सामने से, निकाल दो इसकी आंखें, ये आंखें जलाती है हमें बहुत, काट डालो इसकी जबान, ये जबान बोलती बहुत है. आणि पाहता पाहता सजेचा अंमल सुरू झाला. दोन हबशी लालबुंद तप्त सळया घेऊन संभाजी राजांच्या समोर आले. अरे दोन्ही हबशी वेगानं पुढे सरकत होते. हव्यांच्या रेषा पाहता पाहता धुरामध्ये उमटत होत्या. दोन्ही हबशी वेगानं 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 पुढे येऊ लागले. संभाजी राजांनी समोर पाहिलं, कळून चुकलं, डोळे जाणार आता, पण त्याच वेळी मिटले डोळे आणि डोळ्यासमोर आल्या मासाहेब जिजाऊ, आबासाहेब, आ पाहता पाहता आऊ साहेब. अरे या डोळ्यांनी केल्या होत्या इशारती आपल्या मावळ्यांना, या डोळ्यांनी घेतलं होतं दर्शन माझ्या महादेवाचं, या डोळ्यांनी घेतलं होतं दर्शन आऊ साहेब, आबासाहेब, मासाहेबांचं. हे डोळे जाणार आता, पण तरी राजानं स्मित हास्य केलं आणि डोळे उघडले. दोन्ही हबशी मात्र वेगानं पुढे येऊ लागले. मिटलेल्या डोळ्यांमधून उघडलेल्या डोळ्यांकडे आता परिपाक होत होता आणि दोन्ही हबशी वेगानं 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 पुढे जाऊ लागले. पाहता पाहता राजांच्या नजदीक आले आणि गुपसले. पाहता पाहता दोन्ही सळ्या आत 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 आणखी आत.
आणि 2 मिनिटाचा काळ निघून गेला. सगळी सभा मात्र पाहत होती. अरे धुरांचा रसकार पाहता पाहता हवेत विरला होता. राजांचे डोळे डोळ्यांच्या जागेवर राहिलेच नव्हते. अरे सळ्या डोळ्यांमध्ये गेल्या होत्या. डोळ्यांमधून फक्त रक्ताचे ओघळ होते. डोळे कुठेच राहिले नव्हते. कुठंच एक डोळा दिसला नाही. कवी कलशानं पाहिलं, घट्ट डोळे मिटले, पण तरी माझा राजा मुखा वाट जगदंबचा बोल करत राहिला. आमच्या पायाला थोडीशी जखम झाली, 8-8 दिवस पाय दाबतो, डॉक्टरकडे धावत जातो. डोळ्यात सळया गेल्या, डोळ्यातल्या खोबण्या बाहेर पडल्या, काय अवस्था झाली असेल. तरी माझ्या राजा मात्र हसत राहिला. जगदंबचा बोल मुखातून येऊ लागला. आणि त्याच वेळी दुसऱ्या सजेचा अंमल सुरू झाला. आज्ञा होती जबान छाटायची. पाहता पाहता पुन्हा 2 हपशी हातामध्ये नंगी लखलखती तलवार घेऊन पुढाच झालाय. पाहता पाहता दोन्ही पोपडे येऊ लागले. आणि राजांनी पाहिलं, पण पाहायला डोळे होते कुठं? राजांचे उघडलेले ढाकलेले घट्ट डोळे, उग्र दर्प सोडणाऱ्या फक्त खोमण्या होत्या तिथे. आणि राजांनी मनोमन विचार केला, आता जीभ जाणार आहे. ज्या जिभेने केली होती गलगारी हर हर महादेवची, ज्या जिभेने उमटवले होते शब्द जगदंबचे, ज्या जिभेने दिले होतं खऱ्या अर्थानं वचन आपल्या आबासाहेबांना हे स्वराज्य संवर्धनाचं, ती जीभ जाणार आता. दोन्ही हपशी वेगानं पुढे पुढे येऊ लागले. हातातली तलवार होती, तलवार घेऊन पुढे सरकले. पाहता पाहता जबडा उघडायची कोशिश झाली. कोणीतरी आलं, कानावर दाबून दिला. कोणीतरी आलं, नाक दाबून धरलं. कोणीतरी आलं, पाहता पाहता पाठीवर वार केला. अरे कोणीतरी आलं, डोक्यावर घराचा घाव घातला. पण राजाचे मात्र पाहता पाहता तोंड उघडत नव्हतं. अनेकांनी प्रयत्न करून थकले, बाकीचे यवन येऊ लागले, प्रयत्न करू लागले, पण उपयोग नव्हता. वाघाचा जबडा उघडणार कसा? अरे वाघाच्या तोंडात घालून हात मोजते ही अवकात सांगणाऱ्या माझ्या शंभू राजेचा जबडा होता, उघडणार कसा? पण त्याच वेळी कोणीतरी नाक दाबलं, तोंड दाबलं, कानावरती दाबूदार दिला आणि डोक्यामध्ये घनाचे घाव होऊ लागले. आणि शेवटी श्वासासाठी जीव गलबलला. आणि त्याच वेळी थोडस जीभ हल्ली आणि त्या संधीचा घेतला फायदा. सांडशी निघाली पुन्हा आत आत आत. आणि पाहता पाहता जीभ पकडली, वळवळणारी जीभ बाहेर आले. साप रक्ताच्या चिळकांड्याने वातावरण भेदरून गेले. पाहणारे अनेक जण चक्कर येऊन जणू काही खाली पडले असावे. अरे तोंडामधली जीभ आता वळवळत खाली पायापाशी पडली होती. राजापासून पोरकं व्हायला तयार नव्हती. तरी पण माझा राजा मात्र अंतकरणातून जगदंबचे बोल उमटत राहिला. पाहता पाहता रक्ताळलेल्या तोंडाने मात्र औरंगजेबाकडे कुत्सितपणे हसत राहिला. आणि औरंगजेबानं पाहता पाहता डोक्याला हात लावला. अरे पाहता 11वा दिवस उजडला. कवी कलशाने राजांचे हाल पाहिले आणि बसल्या जागेवर प्राण सोडले. कोणीतरी यायचं, राजांची नखं उपटायचं, कोणीतरी यायचं, अरे निघालेल्या डोळ्यांमध्ये रॉकेल काही टाकायचं. पाहता पाहता कोणीतरी यायचं, अंगाची साल सोलायचं, कोणीतरी यायचं, सोललेल्या अंगावर मिठाचं पाणी टाकायचं, कोणीतरी यायचं, हाताची बोटं छाटायचं, कोणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढायचं. 11 दिवस पाहता पाहता तिथून पुढे तब्बल अत्याचार चालले. नवे नवे 40 दिवस माझा राजा सहन करत राहिला, पण खऱ्या अर्थानं औरंगजेबाला शरण नाही गेला. कशासाठी, कुणासाठी? त्या भगव्याच्या अस्मितेसाठी. हा तोच भगवा जो भगवा प्रभू रामचंद्रांनी अयोध्येच्या रणकंदात आपल्या खांद्यावर घेतला होता, हा तोच भगवा आहे जो भगवान श्रीकृष्णांनी आपल्या खांद्यावर लीलया पेलला होता. हा तोच भगवा आहे जो माझ्या नामदेव ज्ञानदेवांनी खऱ्या अर्थानं खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदायाचा जय जयकार केला होता. हा तोच भगवा आहे जो भगवा खऱ्या अर्थानं माझ्या शिवरायाने खांद्यावर घेऊन लोक कल्याणकारी स्वराज्याचा वसा जपला होता. तो तोच भगवा जो शंभू राजांनी खांद्यावर घेऊन मरणाला अलगड मिठी मारली होती. आणि तोच भगवा खऱ्या अर्थानं विचारांच्या रूपानं आपण सर्व कार्यकर्ते अंतःकरणात राहून या पिढीला घडवण्यासाठी हा नामयज्ञ सोहळा करत आहात. जोरदार टाळ्या एकदा आपणा सर्वांसाठी झाल्यात. अहो, खऱ्या अर्थानं शंभूराजांनी स्वतःचं जीवन घडवलं. तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. खऱ्या अर्थानं जन्म प्रत्येकाला मिळालाय, पण मृत्यू कसा होईल कोणीच सांगू शकत नाही. मृत्यूला घाबरण्यात अर्थ नाही. अरे आपल्या आजोबा, आपले पंजोबा ज्यांचा मृत्यू अंथरुणात झाला तरी अंथरुणात झोपायला आज आपण घाबरत नाही. मृत्यू अटळ आहे, मृत्यू हे सत्य आहे, पण जाताना मात्र या कर्मानं देहानं केलेली कर्म चिरंतन राहायला हवी, एवढी एक गोष्ट प्रामाणिकपणे तुमच्या समोर व्यक्त करतो.